मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडावरून सभागृह दणाणून टाकणारे सुरेश धस, त्यानंतर सर्वात अगोदर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांना शिंगावर घेणारे नाव म्हणजे सुरेश धस. सुरेश धसांनी त्यानंतर धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्री करू नका ही ही मागणी जोर लावून त्यांनी धरली होती. त्यानंतर ती मागणी त्यांची जी आहे ती त्यांच्या मागणीला यश आले आणि बीडमध्ये मुंडे बंधू भगिनींपैकी कोणीही पालकमंत्री झाले नाही. परंतु ज्यांनी ज्या त्यांनी ज्या नावाची मागणी केली होती की आम्हाला हा व्यक्ती आमच्या जिल्ह्यासाठी पालकमंत्री म्हणून द्या, त्यामध्ये आधीच अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची त्यांनी मागणी केलेली होती. यामध्ये योगायोगाने अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आणि आज बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर पहिल्या डी पी डी सीच्या बैठकीमध्ये अजित पवारांनी सुरेश धसांना जे आहे ते दणका दिलेला आहे आणि तो नेमकं काय झालंय बैठकीत तेच आता आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी अनंत आणि तुम्ही पाहताय कव्हरेज डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर एक महत्त्वाची आठवण, जर आत्तापर्यंत आपल्या कव्हरेज डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आज बीडमध्ये आज बीडमध्ये डी पी डी सीची जी बैठक होणार होती यामध्ये सर्व आमदार, जिल्ह्यातील सर्व आमदार, त्यानंतर मंत्री पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, प्रकाश सोळंके असतील, त्यानंतर गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित असतील, नमिताताई मुंदडा असतील, हे सर्व त्यामध्ये सहभागी झाले होते. आणि जिल्हा नियोजन समितीमधून आज पहिल्याच बैठकीमध्ये सुरेश धस जे धनंजय मुंडेंवर वेळोवेळी आरोप करत होते, अक्का म्हणून त्यांना संबोधत होते आणि या अक्का शब्दा संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी धनंजय मुंडे यांना संबोधून जे शब्द वापरला होता तो शब्द संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला. त्यानंतर सुरेश धसांनी अनेक वेळेस धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले, त्यांना मोठे अक्का असं म्हणून संबोधलं आणि आज याच डी पी डी सीच्या बैठकीमध्ये अजित पवारांनी जे आहे ते धसांना दणका दिलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्याच पक्षातील आमदार प्रकाश सोळंके यांनी सुद्धा वेळोवेळी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी त्यांनी वेळोवेळी प्रत्येक आक्रोश मोर्चातून केलेली होती, त्यांना सुद्धा दणका दिलेला आपला आपल्याला आज पाहायला मिळतोय. आमदार सुरेश धस यांच्या जागी जिल्हा नियोजन समिती समितीमध्ये त्या ठिकाणी जे आहेत ते विजयसिंह पंडित यांना घेण्यात आलेले आहे. तर माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या जागेवर केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिता मुंदडा यांना घेण्यात आलेलं आहे. एकंदरीतच बघायचं झालं तर ज्यावेळेस पालकमंत्रीपदाचा विषय होता त्यावेळेस ह्याच सुरेश धसांनी आम्हाला मुंडे पालकमंत्री नको आहेत तर आम्हाला अजित पवार तरी पालकमंत्री द्या किंवा एकनाथ शिंदे तरी पालकमंत्री द्या किंवा देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं अशी मागणी लावून धरल्यानंतर आता त्यांच्याच मागणीनुसार बीडचे पालकमंत्री हे अजित पवार झाले. त्यानंतर अजित पवार यांनी आज डी पी डी सीची जी बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक होती त्यामध्ये सुरेश धसांना जे आहे तो दणका दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. यावरून अजित पवारांनी, सुरेश धस भाजपाचे आमदार आहेत, अजित पवारांनी या ठिकाणी राजकारण केलंय का ह्याही चर्चा आता रंगू लागलेल्या आहेत. त्यानंतर असंही चर्चा सुरू आहे की अजित पवारांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आहे का. त्यानंतर ज्यावेळेस सुरेश धसांनी सडेतोडपणे धनंजय मुंडेंवर आरोप केले, प्रश्न उपस्थित केले, त्यानंतर सुरेश धस यांनी अजित पवार ज्यावेळेस बीडचे जिल्हा बीडचे पालकमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी कौतुकही केलं, परंतु याच अजित पवारांनी आज सुरेश धस यांना डी पी डी सीच्या बैठकीमध्ये त्यांना दणका दिलेला आहे आणि त्यांचं नाव जे आहे ते जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये त्यांचं नाव जे आहे ते यादीतून वगळण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी सुरेश धसांच्या ऐवजी त्या ठिकाणी आष्टी गेवराई विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित यांना घेण्यात आलेले आहे. तर वेळोवेळी आपल्याच पक्षातून घरचा आहेर देणारे प्रकाश सोळंके यांना देखील या समितीतून जे आहे ते वगळण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी भाजपच्या केजच्या आमदार नमिता मुंदडा यांना घेण्यात आलेलं आहे. परंतु आता बऱ्याच मराठा समाजातील युवकांचं म्हणणं आहे, तरुणांचं म्हणणं आहे, व्यक्तींचं म्हणणं आहे की सुरेश अण्णा धसांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात आवाज उठवला, संतोष देशमुख हत्याकांड हे सुरेश अण्णा धसांनी उचलून धरलं, त्यामुळेच अजित पवारांनी जे आहे ते त्यांचं नाव वगळलंय का असा देखील प्रश्न या ठिकाणी मराठा बांधव आपल्याला उपस्थित करताना पाहायला मिळत आहेत. परंतु आता यापुढे नेमकं काय होतंय, सुरेश धस या जिल्हा नियोजन समितीमधून वगळल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया काय आहे तेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांनी सुरेश धसांना राजकारण करून समितीच्या बाहेर त्यांचं नाव जे आहे ते वगळण्यात आले का, तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या कव्हरेज डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.